बंद घर फोडून पसार झालेल्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे पथकाने अटक केली त्याने कर्जत आणि राशीनशा दोन ठिकाणी के चोरी केल्याची कबुली दिली असून चोरीचे सोने विकत घेणाऱ्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे कोयनूर सोल्जर जवान काळे आणि अशोक का बबन भोसले असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत कर्जत तालुक्यातील जलालपूर येथील राघू पांढरू लकडे यांचे बंद घर फोडून दोन लाख सत्तावन्न हजारांचे दागिने गुन्हा दाखल करण्यात आला या गुन्ह्यांचा समांतर तपास गुन्हे शाखेने हाती घेतला तांत्रिक विश्लेषणात हा गुन्हा कोहिनूर भोसले याने केल्याचे समोर आले तो कर्जत येथील बस स्थानकात येणार आहे अशी खात्रीशीर माहिती झाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून आरोपीला ताब्यात घेतले त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने चोरीचे दागिने भोसले याला विकल्याची माहिती दिली पोलिसांनी भोसले यालाही ताब्यात घेतले असून आरोपीकडून एक लाख आठ हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहे मागील काही दिवसापासून कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरगुडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती त्या अनुषंगाने घटनांचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला कर्जत बस स्टँड या ठिकाणी आरोपी नामे कोहिनूर उर्फ सोल्जर काळे हा येणार असल्याची माहिती मिळाली होती त्याप्रमाणे पथकाने जाऊन कोहिनूर सोल्जर काळे यास ताब्यात घेतले त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण तीन धरपुडीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिलेली आहे त्याने हा गुन्हा त्याचा साथीदार जग्गू भोसले राहणार खोरवाडी तालुक्यात दौंड याच्या मदतीने केल्याची माहिती दिलेली आहे तसेच त्याचा जोडीदार अशोक बबन भोसले राहणार कासारी याच्याकडे सोन्या चांदीचे दागिने त्याने विल्हेवाट लावण्याकरता दिलेले होते त्याप्रमाणे अशोक बबन भोसले यालाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांच्याकडनं सोन्या चांद सोन्या चांदीचे एकूण एक लाख आठ हजार रुपयाचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे आणि कर्जत पोलीस स्टेशनचे तीन घरपुडचे गुन्हे हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत